नमस्कार मित्रांनो मित्रांनो सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला भेटत आहे की आता मात्र शिवाण्याच्या ऑफिसमध्ये काम करणारी एक मुलगी फार ओरडत असते. तिच्या चेहऱ्यावरती जी क्रीम लावलेली असते तिने तिला फार त्रास होत असतो. त्यानंतर मात्र आता शिवानी बोलते, का होतंय तुला असं? त्यावेळी मात्र ती बोलते की सारंग सरांची क्रीम लावल्यामुळे बहुधा मला असं होत आहे आणि माझ्या चेहऱ्यावरती फार रॅशेस आले आहेत. तर आता त्याच व्यक्तीचा जो आहे तो फायदा घेऊन शिवानी जी आहे तिला कंप्लेंट करण्यासाठी सांगणार आहे मित्रांनो की तू सारंगवरती कंप्लेंट कर. त्यावेळी मात्र आता ती मुलगी जी आहे ती सारंगवरती कंप्लेंट करणार आहे आणि सारंगवरती कंप्लेंट झाल्यानंतर सारंगला अरेस्ट करण्यासाठी चक्क पोलीस मात्र आता त्याच्या घरी पोहोचतात. त्यावेळी मात्र पोलीस बोलतात, तुमच्या या क्रीममुळे त्या मुलीच्या चेहऱ्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि तुम्हाला मात्र आम्हाला आता अरेस्ट करण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, या गोष्टीमध्ये सर्व काही साथ जी आहे ती शिवानीची अगोदरच ऐश्वर्या देत असते. दोघींनी मिळून रचलेला हा प्लॅन असतो. तर पुढील भागामध्ये आता नक्की काय होतंय, शिवानी आणि ऐश्वर्या सारंगला कसं अडकवतायत पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेचे असेच update तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये. धन्यवाद मित्रांनो.